अंतराळात स्वप्ने रंगवणारी एक कंपनी, नाव स्पेसएक्स, आणि त्याचा मालक जो रात्रीच्या आकाशात तारे मोजण्यापेक्षा तिथे स्वतःची स्वप्ने पाठवण्यात विश्वास ठेवतो, एलॉन मस्क. पण कधी कधी स्वप्ने साकारण्याच्या वाटेवर अडथळे येतात आणि असाच एक मोठा धक्का नुकताच स्पेसएक्सला बसला. टेक्सासच्या मॅसी येथील स्टार बेसवर एका चाचणी दरम्यान स्टारशिप रॉकेटचा स्फोट झाला आणि अवघ्या काही सेकंदात आकाशात धुराचे लोट पसरले. पण हे सगळं नेमकं काय घडलं आणि याचा स्पेसएक्सच्या अंतराळ मोहिमांवर काय परिणाम होणार, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. जेव्हा आपण अंतराळ प्रवासाची स्वप्ने पाहतो तेव्हा डोळ्यासमोर येतात ती अवाढव्य रॉकेट्स, चंद्र मंगळावर उतरणारी याने आणि माणसाला नव्या ग्रहांवर नेणारी तंत्रज्ञानाची जादू. पण ही स्वप्ने प्रत्यक्षात येण्यासाठी लागतो तो अथक परिश्रम आणि कधी कधी अपयशाचा सामनाही. स्पेसएक्सच्या स्टारशिप 36 रॉकेटची कहाणी असाच एक थरार आहे, जिथे यश आणि अपयश एकाच नाण्याच्या दोन बाजू बनून समोर आले. बुधवारी म्हणजेच 18 जून 2025च्या रात्री 11 वाजेच्या सुमारास टेक्सासमधील मॅसी येथील स्टार बेस चाचणी स्थळावर स्टारशिप 36 रॉकेटची स्थिर अग्नी चाचणी सुरू होती. ही चाचणी म्हणजे रॉकेटच्या इंजिनला जमिनीवरच पूर्ण ताकदीने चालवून पाहणे, जेणेकरून प्रत्यक्ष प्रक्षेपणापूर्वी सर्व काही व्यवस्थित आहे की नाही हे तपासता येईल. पण ही चाचणी सुरू होताच काही सेकंदातच रॉकेटच्या समोरील भागातून एक प्रचंड स्फोट झाला. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओत दिसतंय की रॉकेटच्या नाकाचा भाग फुटला आणि क्षणार्धात आकाशात धुराचे लोट पसरले. हा स्फोट इतका जोरदार होता की आजूबाजूच्या इमारतींच्या खिडक्यांच्या काचा हादरल्या आणि परिसरात कंपने जाणवली. स्थिर अग्नी चाचणी ही रॉकेटच्या प्रक्षेपणापूर्वीची एक महत्त्वाची पायरी असते. यात रॉकेट जमिनीवरच उभं असतं, पण त्याचं इंजिन पूर्ण ताकदीने चालवून पाहिलं जातं. स्टारशिप 36 ची ही चाचणी 29 जून रोजी होणाऱ्या फ्लाईट 10 साठी शेवटची तयारी होती. पण काही तांत्रिक अडचण, कदाचित इंजिन मधील दोष किंवा इंधन प्रणालीतील गडबड यामुळे हा स्फोट घडला. याबाबत स्पेसएक्सने अद्याप तपशील जाहीर केलेला नाही, पण त्यांनी सांगितलंय की स्फोटानंतरही सर्व कर्मचारी सुरक्षित आहेत, कारण चाचणी रिमोट ऑपरेशनद्वारे चालवली जात होती. म्हणजेच सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सोशल मीडियावर या स्फोटाचा व्हिडिओ वाऱ्यासारखा पसरत आहे. लोकांनी या थरारक दृश्याला हॉलिवूडच्या सिनेमासारखं म्हटलंय. व्हिडिओत दिसतंय की रॉकेटच्या इंजिन मधून आग बाहेर पडताच अचानक एक मोठा स्फोट होतो आणि रॉकेटचा पुढचा भाग हवेत उडतो. धुराचे लोट आणि त्यात हरवलेले रॉकेट पाहून अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं. काहींनी मस्क यांच्या धाडसाचं कौतुक केलं, तर काहींनी याला स्पेसएक्सचं अपयश म्हणून टीका केली. पण खरं सांगायचं तर अंतराळ संशोधनात असे अपयश हे यशाच्या वाटेवरच्या पायऱ्याच असतात.
स्पेसएक्सने या घटनेबाबत आपल्या एक्स पोस्टमध्ये सांगितलं, 18 जून रोजी रात्री स्टारशिप 36च्या चाचणी दरम्यान स्फोट झाला. आमची स्टारबेस टीम स्थानिक अधिकाऱ्यांसोबत परिसराची सुरक्षा सुनिश्चित करत आहे. नागरिकांना कोणताही धोका नाही आणि आम्ही सर्वांना चाचणी स्थळापासून दूर राहण्याची विनंती करतो. यातून स्पष्ट होतं की स्पेसएक्स या घटनेला गंभीरपणे घेत आहे, पण त्यांचा आत्मविश्वास ढळलेला नाही. हा पहिला स्फोट नाही. याआधीही स्पेसएक्सच्या स्टारशिप रॉकेटच्या चाचण्यांमध्ये असे अपघात झाले आहेत. यापूर्वीच्या सुरुवातीला 2 स्टारशिप रॉकेट्स प्रक्षेपणानंतर काही वेळातच स्फोटात नष्ट झाले होते. एक रॉकेट कॅरेबियन समुद्रावर आणि दुसरं अटलांटिक महासागरावर कोसळलं होतं. पण एलॉन मस्क यांच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर हे अपयश त्यांना थांबवू शकत नाही. मस्क यांचा मंत्र आहे, अपयशातून शिक आणि पुढे जा. हा स्फोट स्टारशिपच्या 29 जूनच्या नियोजित प्रक्षेपणावर परिणाम करेल का? कदाचित हो, कारण रॉकेटचं मोठं नुकसान झालं आहे. पण स्पेसएक्स ही अशी कंपनी आहे जी अशा धक्क्यांपासून सावरते. मंगळावर मानव वसाहत निर्माण करण्याचं मस्क यांचं स्वप्न इतकं मोठं आहे की असे स्फोट त्यांच्या मार्गात फक्त छोटे खड्डे ठरतील. स्पेसएक्स आता या अपयशाचं विश्लेषण करेल, त्रुटी शोधेल आणि पुन्हा नव्या जोमाने पुढे जाईल. अंतराळ प्रवास ही काही साधी गोष्ट नाही, ती आहे स्वप्न, मेहनत आणि धाडसाची गाथा. स्टारशिपचा हा स्फोट एक धक्का आहे, पण तो स्पेसएक्सला किंवा एलॉन मस्क यांना थांबवू शकत नाही, कारण मस्क यांच्यासाठी प्रत्येक स्फोट हा यशाच्या दिशेने एक पाऊल आहे. तुम्हाला काय वाटतं, हा स्फोट स्पेसएक्स साठी मोठा अडथळा आहे की फक्त एक छोटी खाच? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.